सोलापूर जिल्ह्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत याच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये विशेष करून महिलाची चर्चा अतिशय मोठ्या प्रमाणात झाली. ही सविस्तर माहिती सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, आताच सोलापूर जिल्ह्यामधील आणि संबंध महाराष्ट्रातील दोनशे पंच्याऐंशी नगरपालिका नगरपंचायत समितीचे चे निकाल हाती आले, पण विशेष करून सोलापूर जिल्ह्यातील काही महिला अतिशय मोठ्या प्रमाणात सक्रिय सहभाग, राज्यभर त्यांची जी बातमी चालली आणि चर्चा मोठ्या प्रमाणात झाल्या, याच्याबद्दलच आज तुम्हाला सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम जी महिला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आली आणि ज्यांचा फॉर्म भरायचा होता आणि त्याच्यावर काही दडपशाहीचं राज्य आलं, पण प्रशासकानं त्यांना तगडा बंदोबस्त दिला आणि त्यांनी अर्ज भरला, असे उज्ज्वलाताई थेटे पाटील अनगर ग्राम नगरपालिके नगरपंचायत ते अर्ज भरण्यासाठी आपला पोलीस फौज फाट्यामध्ये त्यांनी आपला अर्ज भरला आणि संबंध महाराष्ट्रामध्ये जिथं तुम्ही कुठलाही फेसबुक असेल, यूट्यूब असेल, चाय टी व्ही चॅनल असेल, मीडियाच्या माध्यमातून बघील तिथं उज्ज्वला थेटे पाटील आणि त्यांचा मुलगा जयंत थेटे पाटील हेच आपणाला दिसत होते. पण दुर्दैव त्यांना फार काळ यश प्राप्त झालेलं नाही. पण त्यांचा अर्ज काही उडला का उडवला हा गौण प्रश्न आहे, पण महाराष्ट्रामध्ये आपण काय करू शकतो या महिलेनं जिद्द इतर महिलेंना फार मोठी एक प्रेरणा देऊन गेल्या आणि हिचा आदर्श घेऊन येणाऱ्या कालखंडामध्ये महिला कुणाला भिणार नाहीत. अतिशय धाडसानं आणि मोठ्या प्रमाणात आपला अर्ज दाखल करतील. कोणाच्या जुलमीला बळी न पडता त्यांनी आपलं कार्य केलं आणि दुर्दैव त्यांना निवडणूक लढवता आली नाही. पण त्याच्याच धर्तीवर पंढरपूर नगरपालिकेमध्ये सुद्धा महिलेलाच नगराध्यक्षपद सुटल्यामुळं प्रणिता भगीरथ भालके यांनी अर्ज भरला होता. प्रणिता भगीरथ भालके यांना लोकांनी पसंती दिली आणि अतिशय भरघोस मतांनी ते निवडून आले. साधारणपणे अकरा हजार मतांनी ते निवडून आलेले आहेत. तर ह्याचा जर आपण विचार केला, प्रणिता भालके का निवडून आले, तर प्रणिता भालके हे स्वतःच्या विचारावर ठाम्य होत्या. कुठलाही प्रश्न विचारला पत्रकाराने की त्याला सडेतोड उत्तर देणार आहे आणि सर्व ज्ञात असणारे पंढरपूर जे मधील जे प्रश्न आहेत, मग ते रस्त्याचे असतील, दिवाबत्तीचे असतील, आरोग्याचे असतील, गटारीचे असतील, जे ह्याचे अन्य कुठल्याही अडीअडचणीत ते प्रणिता भालकेकडे उत्तर तयार होतं मित्रांनो. आणि त्यांचे बोलण्याच्या शैलीवरती, बोलण्याच्या धाडसावरती अभ्यासक महिला म्हणून पंढरपूरवासियांना एक पर्याय चेहरा म्हणून प्रणिती भालके यांना भरघोस मताने विजय केला मित्रांनो. आणि पंढरपूरवासियांना एक असं आशा वाटली की हे भालके परिवार भारत नानांच्या सूनबी आहेत आणि ते ऍक्टिव्ह आहेत. कधी त्यांना शिकवण्याचं, त्यांना पाठीमागून शिकवण्याचं कोणाला गरज नाही, ते स्वतः सक्षम आहेत म्हणून लोकांनी त्यांना भरघोस मताने विजय केला. ह्या हाही चारा प्रचंड महाराष्ट्र तीर्थक्षेत्र विकास आघाडी सॉरी तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणजे पंढरपुरामध्ये महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून जे माणसे येतात त्याच्यामुळं पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक अतिशय चुरशीची होते आणि विकास त्याला शासनाची आर्थिक मदत सुद्धा प्रचंड मोठी येते, का तर इथं मोठमोठ्या एक चार वाऱ्या भरल्या जातात, त्याला निधी येतो. आणि तिथून पुढं निकाल झाल्यानंतर एक दोन महिला प्रामुख्यानं प्रकार उजेडात आल्या आणि त्यांनी माणसांना असं धक्का दिल्यागत झालं मित्रांनो. ते म्हणजे सांगोल तालुक्याचे सीमा सलगर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले जीवन जगत असताना सीमा सलगर त्यांच्या अशी काही एवढी मोठी श्रीमंती नाही मित्रांनो. एक तेरा चौदा शेळ्या आहेत असं ऐकण्यात आहे, प्रत्यक्ष मी त्यांना भेटलेलं नाही, पाहिलेलं नाही, पण ज्या लोकांच्या सांगण्यातून येतो एक बारा तेरा शेळ्या त्या दिवसभर शेळ्या हिंडवायच्या, संध्याकाळी यायचं, आपलं काम करणे, स्वयंपाक करणे, सकाळ उठण्याचं स्वयंपाक करणे आणि आपल्या शेळ्या सोडून दिन दिवसामाग दिवस असे घालवत असतात. पण नगरपालिकेचे निवडणूक लागल्याने त्यांनी नगरसेवक पदासाठी जो अर्ज भरला तो अर्ज अतिशय मोठ्या व्यक्तीचे, ज्याची संपत्ती ऑडिट साडेचारशे कोटीचे आहे असे म्हणतात आणि महाराष्ट्राचे मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः हेलिकॉप्टर घेऊन त्यांच्या घरी येतात आणि त्यांची भेट घेतात. असे आमचे बाळासाहेब एरंडे मालक त्यांच्या मुलीला ते मुलीच्या विरोधात उमेदवारी अर्ज देण्यात आलेला होता. प्रचंड पैशाने गवरगंड ज्याचे त्याची स्तुतीच करता येत नाही एवढा पैसा आणि इतकी दारिद्र्य असणारे ती सीमा सलगर, गरिबीला मात करणारे. पण मित्रांनो, श्रीमंताच्या मुलीला लोकांनी पसंत केलं नाही, आपल्या गरीबाच्या मुलीला पसंत केलं सीमा सलगरला आणि आज सीमा सलगर तीनशे मतांनी विजय झालेले आहेत. त्या सुद्धा महिलेचे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आहे. आणि त्याच्यानंतर मोहोळ नगरपालिकेमध्ये जे निवडणूक झाली, स्मिता वस्त्रे एक नावाची मुलगी सी ए बी कॉम शिक्षण पूर्ण झालं आणि सी एच्या ऑफिसला सात हजारावर काम करणारी ही मुलगी.
या मुलीला मोहोळ नगरपालिकेचे नगराध्यक्षपदी उमेदवारी दाखल केली आणि त्यांना भरघोस मताने मोहोळवाल्याने निवडून दिलं. ही मुलगी फक्त वयाच्या बावीसव्या वर्षी नगराध्यक्ष झाली. महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी वयाची आणि तेही मुलगी कुठंच झालेली नाही. हे अशा आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या चार महिला अतिशय कर्तबगार महिला म्हणून हे पुढे आल्या आणि त्यांची राज्यभर चर्चा झाली. अशाच महिलांनी पुढे यावं, मोल चूल बाळ हे सोडून आपण समाजामध्ये भक्कम स्थान करावं. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, अहिल्याबाई होळकर, सावित्रीमाता रमाबाई यांचे विचार घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे आणि पुरुषाच्या खांद्याला खांद्याला खांदा लावून आपण प्रगती महाराष्ट्राचे देशाचे करावे आणि आपल्याकडून अशीच अपेक्षा सर्व श्रोत्यांची अशी आपल्याकडनं राहते आणि आपण पुढं जावं, महिलांना भरभरून असंच यश मिळत राहावे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये ह्याचाच आदर्श घेऊन महिला पुढे जातील. इथंच थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.